येवला शहरातील अंगणगाव येथे येवला नाशिक महामार्गावर असलेली दिशादर्शक कमान ही वादळी पावसाने झुकली गेली असून या कमानीचे खांब देखील जमिनीतून थोडे वर आले असल्याने संबंधित विभागाने त्वरित ही कामं दुरुस्त करावी, अन्यथा महामार्गावर कमान कोसळली तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. शहरातील बस डेपो परिसरात असलेले झाड देखील वादळाने उन्मळून पडले आहे. मालाडचा रहिवासी असलेल्या ऑर्लेमने ऑनलाईन डिलिव्हरी ॲपवर आईस्क्रीम मागवली होती, मात्र या आईस्क्रीममध्ये दोन सेंटीमीटर लांब बोटाचा अवशेष सापडला. त्यानंतर ऑर्लेम याने मालाड पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. ऑनलाईन डिलिव्हरी ॲप तसेच आईस्क्रीम उत्पादकाची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यात मुसळधार पाऊस असेल असा अंदाज Pune वेधशाळेने वर्तवलाय. सध्याची पावसाची परिस्थिती पाहता यंदा आषाढी वारी काळात राज्यात सर्वत्र पाऊस राहील. मध्यम हलका तर काही भागात जोरदार पाऊस होईल असा अंदाज Pune विभागाने वर्तवला आहे. ठाणे महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झालाय. विविध साहित्यांसह अधिकारी सज्ज झाले आहेत. आपत्ती विभाग आपत्कालीन परिस्थितीत संकटाशी दोन हात करण्यासाठी सज्ज झालाय. कुठल्याही आपत्तीच्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेला तत्काळ करता मदत करता यावी यासाठी ठाणे महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झालाय. सांगलीत मणेराजुरीसह सावळजमध्ये जोरदार पाऊस झाला आहे. पावसामुळे ओढे नाले यांना पूर आला होता. जिल्ह्यातील शेतकरी राजाही सुखावलाय. शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीला सुरुवात केली आहे. जिल्ह्याभरामध्ये पेरणीच्या कामालाही सुरुवात झाली आहे. Pune जिल्ह्यातील आळंदी येथून अलिबाग येथे फिरायला आलेल्या तरुणाचा समुद्रात बुडून मृत्यू झालाय. अविनाश शिंदे असे मृत तरुणाचे नाव असून तो मूळचा औरंगाबाद येथील रहिवासी आहे. अविनाश आपल्या चार मित्रांसह आळंदी येथून अलिबाग येथे गुरुवारी फिरायला आला होता. समुद्रकिनारी आल्यानंतर अविनाश एकटाच समुद्रात पोहण्यासाठी उतरला. समुद्रातून आपल्या मित्रांना हात करत होता, मात्र काही वेळातच तो दिसेनासा झाला. जीवरक्षक आणि पोलिसांनी त्याचा शोध घेतला असता कोर्टाच्या मागील बाजूस किनाऱ्यावर त्याचा मृतदेह आढळून आला.
नीट परीक्षेमध्ये गोंधळ झाल्यानंतर अनेक विद्यार्थी संघटना आक्रमक झाल्या होत्या. पालकांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतली होती. दरम्यान या घोटाळ्याची चौकशी करा अशी मागणी इंदापुरातील पालकांनी तहसीलदारांकडे केली. त्यामुळे नीट परीक्षेमध्ये गोंधळानंतर वातावरण चांगलंच तापलंय. पुण्यातील चांदणी चौकात एसटीचा अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झालाय तर पाच ते सहा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. येत्या सतरा तारखेला मुस्लिम बांधवांचा बकरी ईद हा सण असल्याने नाशिकच्या नांदगाव येथील आठवडे बाजारात लाखोंची उलाढाल होत मोठ्या प्रमाणात बोकड खरेदी विक्री झाली आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बाजारामध्ये बकरे विक्रीसाठी आलेले होते. कुर्बानीसाठी घेण्यात आलेल्या बोकड खरेदी विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल नांदगाव बाजार समितीत झाली आहे. पाच हजार रुपयांपासून ते चाळीस हजार रुपये किमतींच्या बोकडांची मागणी बाजारात होतीये. येवला शहरासह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. पावसामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा नागरिक करताना दिसतात. यावेळी शहरातील अनेक रस्ते हे जलमय झाल्याचे पाहायला मिळाले. जोरदार पावसामुळे शेतकरी राजा सुखावलाय. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठे पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणात मोठ्या प्रमाणात गाळ साचलाय. गाळ साचल्याने धरणातील पाण्याचे प्रमाण दिवसेंदिवस कमी होत आहे. तर गाळ काढण्यासाठी पंधरा वर्षांपूर्वी नव्याने आठ दरवाजे बांधण्याचे काम हाती घेण्यात आले होते. मात्र ते काम तसंच रखडलं असून गाळ बाहेर न काढल्यामुळे पाण्याची टंचाई भासली होती. पुढच्या वर्षी तरी गाळ काढावा जेणेकरून पाणी टंचाई जाणवणार नाही अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. पहिल्याच पावसात रस्त्यावर पाणी साचलं होतं, त्यामुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. वाहन चालकांना रस्त्यावरून वाहनं चालवताना कसरत करावी लागत होती. पहिल्याच पावसात बिकट अवस्था झाल्याने नाशिककरांनी संताप व्यक्त केलाय. अहमदनगरमधील कृषी उत्पन्न बाजारामध्ये कांद्याची आवक वाढली, त्यामुळे कांद्याचे भाव घसरले. मात्र कांद्याचे भाव घसरल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालाय. कांदा उत्पादित करण्यासाठी लागणारा खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
जळगाव जिल्ह्यात पहिलाच पाऊस पडला आणि ते पावसाचे पाणी रेल्वे बोगद्यामध्ये साचल्याने नागरिकांना आणि शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी जीवघेणे बोगदे तयार झालेले असून रेल्वे प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे, असा आरोप ग्रामस्थ व्यक्त करतायत. नाशिकमध्ये पुन्हा डेंग्यूचा फैलाव झालाय. डेंग्यूने एकाचा मृत्यू झालाय. आठ दिवसात सतरा डेंग्यूचे रुग्ण आढळले असून आरोग्य विभाग सतर्क झाले. जानेवारी महिन्यापासून तब्बल एकशे सत्तावीस जणांना डेंग्यूची लागण झाली आहे. स्वाईन फ्लू पाठोपाठ डेंग्यूचे देखील रुग्ण वाढत असल्याने आरोग्य विभागाकडून तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. अमरावतीच्या दर्यापुरात कृषी विभागाच्या भरारी पथकानं मोठी कारवाई केली. अमरावतीत पाच कृषी सेवा केंद्राचे परवाने रद्द केले आहे. बियाणे विक्री करताना नियमाचे उल्लंघन केल्याने कृषी विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. कृषी केंद्रावर दर फलक अद्ययावत नसणे कृषी केंद्र संचालकांना भोवले आहे. बेस्टमध्ये अनेकदा चोरीच्या घटना समोर येत असतात. मुंबईमध्ये धारावी डेपोच्या बसमध्ये चोरट्याने बस वाहकाच्या बॅगवर डल्ला मारल्याची घटना घडली आहे. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. या संदर्भात पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली आहे. चोरट्याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. दोडामार्ग तालुक्यातील तिलारी घाटातील दाट धुक्यांचा अंदाज न आल्याने एक कार रक्षक कठड्यावर चढून अपघात झालाय. सुदैवाने यात कोणीही जखमी झाले नसून कार दरीत कोसळण्यापासून बचावली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास हा अपघात झाला. ही कार गोव्यातील असून ते तिलारी घाटातून प्रवास करत असताना तीव्र वळणाचा दाट धुक्यांमुळे अंदाज न आल्याने हा अपघात झालाय. कार संरक्षक कठड्यावर जाऊन उभी राहिली आणि सुदैवाने प्रवासी बचावलेत. चंद्रभागेच्या तीरी पंढरपुरात होत असलेल्या आषाढी महोत्सवाला हजेरी लावण्यासाठी शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांची पालखी निघाली आहे. सकाळीच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीने पंढरपूरकडे गुरुवारी प्रस्थान केले आहे. सातशे वारकऱ्यांना घेऊन ही पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. टाळ मृदुंगांच्या गजरात शेगावची ही वारी मजल दर मजल आषाढ महोत्सवासाठी विठुरायाच्या पंढरपुरात दाखल होणार आहे. त्यासाठी संत गजानन महाराज संस्थानकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी मानसी नाईक. मी येते आहे तुमच्याशी गप्पा मारायला गप्पा बिप्पा या कार्यक्रमात. तर बघायला विसरू नका फक्त जय महाराष्ट्रवर.